नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी आज निजामबादी मुरमुऱ्याचा चिवडा बनवत आहे. निजामबादी मुरमुरे खूप छान लागतात खायला, चवदार लागतात. आणि तर आपण मुरमुऱ्याचा चिवडा करूया. तेल टाकलेलं आहे मी. तेलामध्ये थोडेसे जिरे टाकले आणि शेंगदाणे टाकलेले आहेत. जिरे आणि शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचं. व्यवस्थित भाजल्यानंतर कोणत्याही पदार्थाला चव येते, म्हणून व्यवस्थित परतून घ्यायचं. मग मी डाळवा टाकले जरासा. चिवड्यामध्ये डाळवा आणि शेंगदाणे टाकल्यानंतर छान लागते खायला. हे थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं लसण आहे. लसणामुळे सुगंध येते. झटपट तयार होणारा चिवडा आहे हा. असं व्यवस्थित परतून घेत आहे चांगल्या प्रकारे. हे असं सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि त्यामध्ये आपण मसाले टाकूया. थोडंसं मीठ टाकत आहे चवीप्रमाणे, कढीपत्ता टाकत आहे. मीठ आणि कढीपत्ता टाकून चांगलं परतून घेतलेलं आहे. थोडीशी हिंग आणि चिवडा मसाला टाकलेला आहे जरासा एकदम, आणि हळद, चटणी आपल्या चवीप्रमाणे हळद आणि चटणी टाकून व्यवस्थित हलवून घेत आहे. आणि आपण आता याच्यामध्ये मुरमुरे घालूया.
हे मुरमुरे घातलेले आहे. आता आपण याला व्यवस्थित हलवून घेऊया. चांगल्या प्रकारे असं परतून व्यवस्थित हलवून घेऊया. हलवून घेतल्यानंतर आपला चिवडा तयार, झटपट तयार होतो. हे पहा, एकदम चांगल्या प्रकारे आपला चिवडा तयार झालेला आहे. हा चिवडा उन्हाळ्यामध्ये खायला खूप चांगला लागतो. आणि लेकरांना आपल्या सवय असते की थोडंसं इकडून तिकडून आल्यानंतर खायची, तेव्हा असा चिवडा बनवून ठेवल्यानंतर ते आपोआप घेऊन खात असतात. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.